नमस्कार, मी माधव भालेराव, Hindvi Bana लाईव्हच्या रणसंग्राम दोन हजार चोवीसच्या या विशेष कार्यक्रमामध्ये स्वागत. आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष शिवाभाऊ नरंगले आहेत. अ, त्यांच्यासोबत आपण निवडणुकीच्या संदर्भामध्ये राजकीय अशा आपण चर्चा करणार आहात. शिवाभाऊ, नमस्कार.
नमस्कार.
दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी अ, चालू आहे. प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने काम करत आहे. अशा ह्याच्यामध्ये शिवाभाऊ नरंगले यांचं नेमकं काय चालू आहे?
माझं राजकारण हे काही पैशावर नाही. माझं राजकारण कार्यकर्ता म्हणून लोकांच्या जनसंपर्कावर, मी केलेली कामं असतील, प्रत्येक समाजाच्या हिताचे काही कामं मी या ठिकाणी केलेले आहेत. प्रत्येक समाजाचे जे काही आंदोलन झालेले आहेत त्या प्रत्येक समाजाच्या आंदोलनामध्ये मी हिरारीने भाग घेतलेला आहे आणि माझा जनसंपर्क हा खूप मोठा आहे. गेल्या पाच वर्षामध्ये सातत्यानं या मतदारसंघामध्ये माझा पूर्ण वेळ, माझ्याकडे काही संस्था नाही, माझ्याकडे कुठला व्यापार नाही, मी कुठला गुत्तेदार नाही किंवा मी कुठल्याही प्रकारचा नाही. माझं एकच काम आहे, सकाळी उठणे आणि लोकांमध्ये जाणे, लोकांच्या सुखादुखामध्ये सहभागी होणे, एवढंच काम मी पाच वर्षामध्ये केलेलं आहे आणि त्या जीवावरच या या ठिकाणी मी माझी निवडणूक लढवणार आहे.
शिवभाऊ, कंधार लोह्याची जर आपण निवडणूक जर बघितली तर या ठिकाणी एम फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालतो आणि तुम्ही जे पाच वर्ष काम केलं हे काम ह्या एम फॅक्टर पुढे चाललं असं वाटलं का तुम्हाला?
नाही, कुठला फॅक्टर ह्या फॅक्टरशी मला काही देणं घेणं नाही, पण मला वाटते की इथल्या माणसांना आता ही निवडणूक इथल्या जनतेनं हातामध्ये घेतलेली आहे. पैसेवाल्या लोकांचा, प्रस्थापित लोकांचा, घराणेशाहीचा आणि संस्था चालकांचा या ठिकाणी लोकांना कंटाळा आलेला आहे. यावेळेस इथली जनता, लोहा कंधारची जनता निश्चितपणानं बदल करणार आहे आणि एक सर्वसामान्य माणूस विधानसभेमध्ये या ठिकाणी पाठवून जनतेचा प्रश्नाचा आवाज त्या ठिकाणी विधानसभेमध्ये बुलंद करणार आहे, याची मला खात्री आहे.
आता लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी परभणी मतदारसंघ असेल, बीड मतदारसंघ असेल किंवा औरंगाबाद मतदार मतदारसंघ असेल, यामध्ये ओबीसी नेत्यांचा पराभव झाल्यामुळे मराठवाड्यात कुठेतरी ओबीसी लाट पसरलेली दिसत आहे. परंतु आपल्या लोहा कंधारमध्येही तो पॅटर्न राबवल्या जाण्याची शक्यता आहे, परंतु अशातच ओबीसीचे उमेदवारांची संख्या वाढलेली आहे. काय वाटतं तुम्हाला?
ज्या ठिकाणी ओबीसी फॅक्टर आता जोरात चाललाय, मी तुम्हाला पूर्वी सांगितलं की या मतदारसंघामध्ये सगळ्या ओबीसीने निर्णय घेतला की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा आमदार करायचा आहे.
मला वाटतंय ओबीसी आणि एस सी ची आपण जर मतदाराची संख्या धरली तर जवळपास दोन लाख पाच हजार दहा हजारच्या जवळपास जाते. आणि ह्या S C S T O B C यांनी जर ठरवलं तर या मतदारसंघामध्ये निश्चितच वीस पंचवीस तीस हजारानं या ठिकाणी ओबीसीचा आमदार निवडून येऊ शकतो. आणि आता साहजिकच आहे, ज्यांच्याकडं पैसे कमवलेत, ज्यांच्याकडे पैसे आहेत, ज्यांना वाटते बा पैशावर राजकारण आहे, अशी मंडळी राजकारणात आता उतरण्याच्या तयारीमध्ये आहे. पण मला वाटते की या ठिकाणी एक चांगला ओबीसीतला कार्यकर्ता, चळवळीतला कार्यकर्ता, ज्यांनी गेल्या दहा वीस वर्षापासून इथल्या सर्व समाजासाठी आंदोलन केलेत, मोर्चे केले, जेल भोगले, अशा कार्यकर्त्यालाच या ठिकाणची जनता या निवडणुकीमध्ये न्याय देईल असं मला या ठिकाणी वाटतं.
आपल्या लोहा कंधार मतदारसंघामध्ये ओबीसीच्या बैठकाही खूप झाल्या. त्या ओबीसीच्या बैठकामध्ये नेमकं आरक्षण बचाव ही भूमिका घेऊन ज्या बैठका झाल्या, पाच ते सात बैठका झाल्या, परंतु या बैठकीचा नेमका उद्देश काय होता? आरक्षण बचाव होता की निवडणूक लढवण्याच्या संदर्भात होता?
ओबीसीच्या बैठकांचा सिलसिला हा सर्व अंगानं होता. ओबीसीचं आरक्षण वाचवण्यासंदर्भातला होता, ओबीसीच्या एकत्रीकरणाचा होता. भविष्यामध्ये ओबीसीवर कुठं अन्याय झाला तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सुद्धा ही ओबीसीची बैठक होती. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून ईश्वरराव भोसीकर आणि गुरुनाथरावजी कुर्डे सोडले तर या मतदारसंघामध्ये ओबीसीचा आमदार झाला नाही आणि या निमित्तानं ओबीसीचा आमदार व्हावा अशी इच्छा इथल्या सगळ्या ओबीसी समाज बांधवांची आहे. त्यामुळं ह्या बैठकीच्या माध्यमातून कार्यकर्त्यामध्ये, इथल्या ओबीसी समाज बांधवामध्ये विचाराची देवाणघेवाण झाली. माऊली गित्ते यांनी गेल्या एक वर्षापासून ही चळवळ उभा केली होती. खरं तर लोकसभेच्या नंतर त्याला मोठं स्वरूप आलं, पण या मतदारसंघामध्ये गेल्या एक वर्षापासून ओबीसीचं एकत्रीकरणाचं काम या ठिकाणी चालू आहे.
ज्यावेळेस या बैठका सुरू झाल्या त्यावेळेस ओबीसी उमेदवारांचीही लोकसंख्या वाढली आणि आता मीच या ठिकाणी ओबीसी कडून आमदार होऊ शकतो अशांचंही काही मना लोकांचं म्हणणं आलं. आणि वंचित बहुजन आघाडीचं तुम्ही गेल्या पाच सहा वर्षापासून काम करत आहात, परंतु आता नवीन चेहरे समोर येत आहेत उमेदवारीसाठी, तुम्हाला याचं काही दुःख वाटते का?
मला दुःख वाटण्याचं कारण नाही, मला फार आनंद झाला की गेल्या पाच वर्षापासून या लोहा कंधार विधानसभा मतदारसंघामध्ये मी वंचित बहुजन आघाडीचं काम करतोय. या ठिकाणी सर्व जाती धर्मामध्ये वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी नेलेली आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीला सगळ्या समाज बांधवांनी या ठिकाणी मान्य केलेलं आहे आणि आता वंचित बहुजन आघाडीची ताकद या मतदारसंघामध्ये निर्माण झाली. या ठिकाणी वंचितचा आमदार होणार आहे ही काळ्या दगडावरील रेष आहे.
सर्वसामान्य माणसामध्ये ही चर्चा आहे की यावेळेस आपण वंचित बहुजन आघाडीचा माणूस आमदार करूया आणि त्यामुळे कदाचित मोठी संख्या वाढली, कारण निवडून येणाऱ्या पक्षाकडे ही उमेदवारी मागण्याचं प्रमाण वाढत असतं. आपण जर बघितलं असतं तर या ठिकाणी महायुतीकडे तिकीट मागणाऱ्याची संख्या फार कमी आहे, महायुतीकडे खूप महाविकास आघाडी कमी आहे, पण वंचित बहुजन आघाडीकडे तिकीट मागणाऱ्याची संख्या जास्त आहे. याचा मला मना मनापासून आनंद आहे की इथं वंचित बहुजन आघाडीची ताकद वा वाढलेली आहे आणि यावेळेस दोन हजार चोवीस मध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या मतदारसंघातून निवडून येणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी उमेदवाराची संख्या वाढलेली आहे. खरं तर सगळ्यांनी आम्ही ओबीसीची एक बैठक पक्षाचे पक्ष निरीक्षक सर्वजित बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली झाली आणि सगळ्यांनी निर्णय असा घेतलेला आहे या ठिकाणी ओबीसी आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येऊन या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि त्यासाठी सर्व अधिकार ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी दिलेले
हे लोहा कंधार मतदारसंघामध्ये मेळाव्या होत आहेत, बैठकी होत आहेत, त्या बैठकीमधून आणि मेळाव्यामधून कुठेतरी तुम्हाला डावलल्यासारखं वाटत आहे.
आहेत. तसं काही अजिबात नाही. जे काही मेळावे झाले ते उपस्थित होतो. फक्त हाके साहेबाचा जो काही मेळावा झाला त्या मेळाव्याच्या दिवशी नांदेडचे खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब यांचं निधन झालं होतं आणि पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून त्या शोकसभेला मी तिथं उपस्थित होतो आणि आमच्या पक्षाचे प्रतिनिधी म्हणून राज्याचे सदस्य अविनाश भोसीकर या मेळाव्याला उपस्थित होते. आम्ही दोघांनी दोन कार्यक्रम वाटून घेतले आणि ते दोन्ही कार्यक्रम आम्ही पक्षाच्या वतीने केलेले आहेत.
जेव्हा लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळेस तुम्ही अविनाश भोसीकर यांचं नाव लोकसभेसाठी पुढे केलं, त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळवून दिली. आज तेच अविनाश भोसीकर हे तुमच्या विरोधात असल्याचीही चर्चा चालू आहे, हे खरं आहे का?
नाही, लोकसभेची उमेदवारी देण्यासंदर्भात तो सर्वस्व अधिकार आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा होता, तो निर्णय त्यांचा होता आणि पक्षाने उमेदवारी दिल्यानंतर कुठल्याही उमेदवाराचं काम करणं आमचं कर्तव्य होतं. उलट समाजाचं एक समाज बांधव म्हणून अविनाश भोसीकरांचं काम आम्ही उत्तमरित्या त्या मतदारसंघामध्ये केलं. दोन लिंगायताचे मेळावेही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घेतले आणि भक्कमपणे लिंगायत समाज अविनाश भोसीकरांच्या पाठीमागे उभा टाकला आणि म्हणून पंच्याण्णव हजार मतं ही वंचित बहुजन आघाडी आणि लिंगायत समाज बांधवांची त्यांना मिळाली. खरं तर कोणाच्या तरी माध्यमातून वरिष्ठ नेत्यापर्यंत पोहोचतात. मी जिल्हा अध्यक्ष आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, अंजलीताई आंबेडकर असतील, सुजातसाहेब आंबेडकर असतील, यांचे माझे वैयक्तिक खूप चांगले फॅमिली रिलेशन आहेत आणि नवीन जे उमेदवार आलेले आहेत ते अविनाश भोसीकरांच्या माध्यमातून असतील, पक्षनिरीक्षक सर्वजित बनसोडेच्या माध्यमातून असतील, ते त्या माध्यमातून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे पोहोचण्याचा प्रयत्न करत असतील. असं काही नाही, एक पक्षाचे नेते म्हणून अविनाश भोसीकर जे उमेदवार त्यांच्याकडे येतील त्यांना घेऊन जाणं, त्यांच्यापर्यंत बाळासाहेबांपर्यंत पोहोचणं त्यांचं काम आहे आणि कदाचित ते करत असतील.
आता वंचित बहुजन आघाडीकडून शिवाभाऊ नरंगले आणि चंद्रसेन पाटील हे दोनच नावं वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी आग्रही आहेत. नेमकं तुम्हाला उमेदवारी दोघांपैकी कुणाला भेटणार असं वाटतं?
वंचित बहुजन आघाडीकडं तीन अर्ज आलेले आहेत. एक माझा स्वतःचा अर्ज आहे, दुसरा चंद्रसेन पाटलाचा आहे आणि डॉक्टर संजय पवार यांचाही अर्ज वंचित बहुजन आघाडीकडे आहे. गजानन सावकार यांनी मागणी अद्यापर्यंत केली नाही, पण ते पण वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक आहेत. मला वाटते ह्या सगळ्यांचा डाटा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे आहे. आमच्या पक्षाने या मतदारसंघामध्ये सर्वेही केलेला आहे आणि मला वाटते की या मतदारसंघामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर मला उमेदवारी देतील, कारण मी निवडणूक हारूनही पक्षासोबत प्रामाणिकपणे राहिलो. नांदेड जिल्ह्यामध्ये नऊ मतदारसंघ आहेत, त्यापैकी दोन मतदारसंघामध्ये आदरणीय फारुख अहमद सर आणि मी दोघांनी पक्षाचं इमानदारीनं गेल्या पाच वर्षामध्ये काम केलेलं आहे. आता एखादी लाट निर्माण झाली म्हणून आम्ही पक्षामध्ये उमेदवारी मागत नाही, तर या मतदारसंघामध्ये गेल्या पाच वर्षापासून काम उभा केलंय. ते काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना माहित आहे, अंजलीताई आंबेडकरांना माहित आहे आणि सुजातसाहेब आंबेडकरांना माहित आहे. आणि मला वाटते महाराष्ट्रामध्ये आम्ही एक दहा पंधरा जर असे आहोत की सातत्यानं निवडणुकीच्या अनुषंगानं मतदारसंघामध्ये काम केलेलं आहे. मला वाटते की पक्ष हा कार्यकर्त्याला न्याय देईल. शेवटी काय निर्णय घ्यायचा हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये आहे आणि बाळासाहेब आंबेडकर जो काही निर्णय घेतील ते आमच्या सर्वांसाठी मान्य राहील.
पण इथली उमेदवारी जी आहे ते चंद्रसेन पाटील यांना मिळाली आणि शिवाभाऊ नरंगले यांना उमेदवारी नाही, अशी जे जोर जोरदार चर्चा चालू आहे, काय याच्या पाठीमागं खरं आहे?
अद्यापर्यंत आजच्या मी मुलाखत द्यायच्या वेळेपर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कोणालाही होकार दिलेला नाही. उमेदवारीच्या बाबतीत पक्ष म्हणल्यानंतर अनेक उमेदवार मागणीसाठी येत असतात, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कोणालाही होकार दिलेला नाही. पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या प्रामाणिक कार्यकर्त्याला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे प्राधान्य देत असतात. या मतदारसंघामधला जर विचार केला तर वंचित बहुजन आघाडी या मतदारसंघामध्ये दुसऱ्या क्रमांकाला असलेला लिंगायत समाज आणि शिवा नरंगले एक कार्यकर्ता म्हणून आर्थिकदृष्ट्या जरी मी सक्षम नसलो तरी कार्यकर्ता म्हणून गेल्या पंधरा वीस वर्षा मतदार वर्षामध्ये या मतदारसंघामधल्या लोकांच्या अडीअडचणीला धावून गेलेला कार्यकर्ता म्हणून, मग ते मुस्लिम समाजाच्या आंदोलन असेल, कोळी समाजाचं आंदोलन असेल किंवा कुठल्याही समाज बांधवाचं, मातंग समाजाचं आंदोलन असेल, या प्रत्येक आंदोलनामध्ये पुढाकार घेऊन प्रत्येक समाज बांधवांना न्याय देण्याचं काम मी या ठिकाणी केलेलं आहे. मी कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, कुठल्याही समाजाचा माझ्यावर कुठलाही आरोप नाही आहे, कुठल्याही समाजाला घातक किंवा समाजाला माझा द्वेष नाही आहे. सर्व जाती धर्मामध्ये एक कार्यकर्ता म्हणून इथल्या सगळ्या समाज बांधवांनी माझ्या पाठीशी उभा टाक टाकलेला आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा उभा टाकेल. आपण जर या ठिकाणी सर्वे जर केला असेल, अनेक पक्षांनी सर्वे केला, अनेक सर्वेमध्ये तिरंगी लढतीमध्ये माझं या ठिकाणी नाव आहे, म्हणून आदरणीय बाळासाहेब आंबेडकर मला उमेदवारी देतील. या उपरही बाळासाहेब जे निर्णय घेतील तुम्हाला मान्य राहील. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून कसा येईल, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा आमदार कसा होईल, यासाठी मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
इथली उमेदवारी जी आहे ते चंद्रसेन पाटील यांना मिळाली आणि शिवाभाऊ नरंगले यांना उमेदवारी नाही, अशी जे जोर जोरदार चर्चा चालू आहे, काय याच्या पाठीमागं खरं आहे?
अद्यापर्यंत आजच्या मी मुलाखत द्यायच्या वेळेपर्यंत आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कोणालाही होकार दिलेला नाही. उमेदवारीच्या बाबतीत पक्ष म्हणल्यानंतर अनेक उमेदवार मागणीसाठी येत असतात, पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कोणालाही होकार दिलेला नाही.
तुम्हाला जर वंचित बहुजन आघाडीची उमेदवारी नाही भेटली आणि इतर कुणाला भेटली तर तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहेत का, किंवा उमेदवारी तुम्हाला भेटली तर ते तुमच्या सोबत राहतील का?
आता मी दुसऱ्याचं सांगू शकणार नाही, पण एक मी पक्षाचा जिल्हा अध्यक्ष आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा सैनिक आहे, राजगृहाचा सैनिक आहे. बाळासाहेबांनी जर निर्णय कुठलाही घेतला तर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा या मतदारसंघातलाच नाही तर नऊ विधानसभा मतदारसंघामधले आमदार कसे निवडून येतील यासाठी आम्ही सगळे मिळून वंचितचे सगळे पदाधिकारी म्हणून या ठिकाणी काम करणार आहोत.
आपण या ठिकाणी गेली पाच सहा वर्षे मतदारसंघामध्ये काम करतात, परंतु आता येणारे जे उमेदवार आहेत तुमच्या समोर हे खूप धनदांडगे आहेत आणि शिवा नरंगले यांच्याकडे पैसा नाही, या लोकांना तुम्ही कसं आव्हान देणार आहात?
माझ्याकडे धनशक्ती जरी नसेल तर जनशक्ती मोठ्या प्रमाणावर आहे. लक्ष्मी आणि सरस्वती ह्या एका घरात कधी राहू शकत नाही. ज्याच्याकडे लक्ष्मी आहे त्याच्याकडे सरस्वती नाही, ज्याच्याकडे सरस्वती आहे त्याच्याकडे लक्ष्मी नाही. पण मला वाटतंय की या मतदारसंघामध्ये निवडणुकीला, लोकशाहीच्या निवडणुकीला जेवढे पैसे लागतात तेवढे माझ्याकडे आहेत. आणि या ठिकाणी जनभावना अशी निर्माण झाली. मी आता जेव्हा मतदारसंघामध्ये दौरा करत असतो तेव्हा अनेक जण मला मदत करायला तयार आहेत. आमच्या पक्ष निरीक्षकांनी ज्या दिवशी इथं बैठक घेतली त्या बैठकीमध्ये तीन चार जणांनी एक एक लाख रुपये मला निवडणुकीसाठी निधी म्हणून, मदत म्हणून त्या ठिकाणी जाहीर केली. मतदारसंघामध्ये मी जेव्हा फिरायला सुरुवात करेल, लवकरच मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं या मतदारसंघामध्ये चरणस्पर्श यात्रा काढणार आहे. त्याची तयारी पूर्ण झालेली आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय अंजलीताई आंबेडकर आणि सुजात साहेब आंबेडकर यांचे आशीर्वाद मी या ठिकाणी घेतलेला आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये या मतदारसंघामध्ये प्रत्येक दारामध्ये जाऊन मी या मतदार राजाला मताची भीक या ठिकाणी मागणार आहे. त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहणार आहे. मला वाटते की पैशाला फार किंमत या मतदारसंघामध्ये राहणार नाही, कारण जेवढे काही पैसेवाले उमेदवार आहेत त्यांनी लुटून आणलेले पैसे आहेत. मग कोणी कामगाराच्या दलालीमधून आणलेले पैसे आहेत, कोणी शाळेवर संस्थाचालक आहेत, त्यांनी लोकांचं जे शिक्षक बांधव शाळेवर घेतले त्यांचं डोनेशन घेऊन केलेले आहेत. काही जणांनी आपल्या नोकरीच्या माध्यमातून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून या ठिकाणी प्रॉपर्टी कमवलेली आहे. आणि मला वाटते लोहा कंधारची जनता या भ्रष्टाचारी माणसाचे पैसे या ठिकाणी घेतील आणि एक सर्वसामान्य रस्त्यावरल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवतील. कारण या मतदारसंघावर फार मोठा ब्लेम आहे की लोक पैसे घेऊन मतदान करतात आणि तो ब्लेम या निवडणुकीच्या माध्यमातून एक सर्वसामान्य माणसाला आमदार करून या ठिकाणची जनता तो ब्लेम धुवून काढेल. लोकांनी ठरवलंय की यावेळेस कुठल्याही नेत्याचे पैसे आले तरी लोक पैसे घेतील. कोण्याही कार्यकर्त्याचं किंवा फार मोठा नेता येऊन या ठिकाणी भाषणबाजी केलाय, फार मोठे पैसे वाटलेत म्हणून या ठिकाणी आमदार निवडून येणार नाही, तर जनता ठरवेल. या निवडणुकीमध्ये अनेक फॅक्टर या ठिकाणी काम करणार आहेत. जातीवादी लोकांना लोक या ठिकाणी स्वीकारणार नाहीत. एक सर्वसामान्य माणसाला, एक सर्वसामान्य जनतेमधल्या कार्यकर्त्याला, सर्व जाती धर्मातल्या माणसाला घेऊन चालणाऱ्या माणसाला या ठिकाणी लोक आमदार करतील. आणि मला वाटतंय की या ठिकाणी लोकांनी आता मतदान कोणाला करायचं हे ठरवलेलं आहे. फार काही बदल पैशामुळे होणार नाही. पैसा असावा असं कोणाला वाटतंय की जे कार्यकर्ते आहेत की रस्त्यावर स्टारचे कपडे घालून फिरतात त्यांना वाटते की निवडणुकीमध्ये पैसेवाला जर माणूस उभा केला तर त्याच्या त्या आर्थिक तडजोडीमधून किंवा आर्थिक उलाढालीतून आपल्या हिशाला काहीतरी येईल असा संभ्रम कार्यकर्त्यामध्ये आहे. त्याच्यामुळे पैसेवाल्याच्या मागं काही ज्यांना वाटते की पैशावर राजकारण आहे असे कार्यकर्ते लागलेले आहेत. पण बऱ्याच प्रमाणात जो आंबेडकरीवादी समाज आहे की आंबेडकरवादी विचाराचे कार्यकर्ते आहेत, जे चळवळीतले कार्यकर्ते आहेत, त्यांना वाटते की या ठिकाणी चळवळीतला कार्यकर्ता आमदार झाला पाहिजे. कारण चळवळ जर टिकवायची असेल, चळवळ आता जवळपास संपण्यात जमा आले झालेली आहे. या पैसेवाले लोकांनी चळवळ संपवलेली आहे. पण पुन्हा एकदा चळवळीला जर भरारी द्यायची असेल, फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा माणूस या ठिकाणी जर आमदार करायचा असेल, महापुरुषांच्या सर्व महापुरुषांच्या विचाराचा महा माणूस या ठिकाणी आमदार करायचा असेल, महात्मा बसवेश्वर असतील, लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील किंवा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, या सर्व महामानवाच्या जेवढे जेवढे काही महामानव असेल त्या महामानवांच्या विचाराचा आमदार या मतदारसंघामध्ये नक्कीच या ठिकाणी होईल. आणि जनता या निवडणुकीमध्ये पैसे नसलेल्या एक सर्वसामान्य माणसाला आमदार करेल याची खात्री मला या निवडणुकीमध्ये आहे.
सोबत दोन हजार एकोणीस मध्ये जे वंचित बहुजन आघाडीची लाट होती ती लाट आता कुठेतरी ओसरली असं वाटत नाही का तुम्हाला?
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपेक्षा वंशा वंचित बहुजन आघाडीची लाट या मतदारसंघामध्ये जोरात आहे. या ठिकाणचा बौद्ध समाज बांधव असेल, या ठिकाणचा लिंगायत समाज बांधव असेल, इथला ओबीसी समाज बांधव असेल, इथला एस टी समाज बांधव असेल, हे सगळे वंचित बहुजन आघाडीकडे या ठिकाणी आकर्षित झालेले आहेत. या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवाची बाजू सुद्धा वंचित बहुजन आघाडीनं मोठ्या प्रमाणावर घेतलेली आहे. ज्या ज्या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवावर अन्याय झालाय, अत्याचार झालाय, मुस्लिम समाज बांधवाचे प्रश्न असतील, या पाठीमागे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर खंबीरपणे उभा टाकलेले आहेत. त्याच्यामुळे इथला मुस्लिम समाज बांधव सुद्धा यावेळेस वंचित बहुजन आघाडीला भरभरून मतदान करणार आहे, आशीर्वाद देणार आहे. सगळ्या जाती धर्मात मातंग समाज बांधवांना सुद्धा या ठिकाणी आता जागृत झालेला आहे, कुठेतरी बाबासाहेबांच्या विचाराला आपण मतदान करावं या भूमिकेमध्ये मातंग समाज बांधव आहे. त्यामुळं या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हे मताधिक्याने निवडून येणार आहे. मला वाटते की शेवटच्या टप्प्यामध्ये ही जी काही मंडळी आहे सगळ्या सोयऱ्यांची, ही शेवटी एकत्र येण्याची चान्सेस मोठ्या प्रमाणावर आहे. जेवढे उमेदवार आता या मैदानामध्ये आहेत तेवढे उभा टाकणार नाहीत आणि उभा जरी टाकले तर शेवटच्या टप्प्यामध्ये ते एकत्र येतील. गेल्या निवडणुकीची पुनरावृत्ती पुन्हा होईल, पण या ठिकाणचा आता मतदार राजा जागा झालेला आहे. त्याच्यामुळं कोणी एकत्र आले काय, कोणाच्या तडजोडी झाल्या काय, कोणाची आर्थिक उलाढाल झाली तरी या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार हा प्रचंड मताने विजयी होणार आहे हे मला खात्रीने या ठिकाणी सांगणार आहे.
निवडणुकीच्या संदर्भाने जो काही प्रचार होणार आहे त्या प्रचार यंत्रणेमध्ये तुमचा नेमका विकासाच्या संदर्भामध्ये काय अजेंडा असणार आहे?
गेल्या अनेक वर्षापासून लोहा कंधार मतदारसंघामध्ये आमदार विकास करू शकतो हे असं चित्र कधीही निर्माण झालेलं नाही. निवडणुकीमध्ये पैसे देणे आणि दुसऱ्या पुन्हा निवडणुकीला येणे आणि पैसे देणे, निवडून येणे, विकासाचे या ठिकाणी खूप मोठे मुद्दे आहेत. अनेक वाडी तांडे असे आहेत अद्यापर्यंत एसटीनं तोंड बघले नाही, अनेक वाडी तांड्याला रस्ता नाही, अनेक वाडी तांड्याला अद्यापर्यंत पाण्याची व्यवस्था नाही. या ठिकाणी बेरोजगार आता खरं तर लाज वाटायसारखी गोष्ट आहे, ह्यांना लाज वाटली पाहिजे की पुन्हा मुंबईमध्ये जाऊन लोहा कंधारच्या मतदाराचे ते मेळावे घेत आहेत, पण हा इथले मतदार राजा त्या ठिकाणी कामगार म्हणून कामाला गेलेला आहे. ही शरम वाटण्यासारखी गोष्ट आहे, लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. या ठिकाणी निसर्गानं लोहा कंधार मतदारसंघामध्ये निसर्गानं खूप मोठ्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहेत, पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे. पुन्हा मुंबईला कुठल्याही कामगाराला जायची आवश्यकता पडणार नाही असं निसर्गानं या ठिकाणी नैसर्गिक या ठिकाणी माहोल आहे. जर या ठिकाणी कारखाने आणले, फुलवळची एम I D C असेल, सावरगाव सारखं त्या ठिकाणी खूप मोठी जागा आहे, अशी अनेक जागा आहेत या ठिकाणी कारखाने, छोटे मोठे उद्योग या ठिकाणी उभा टाकू शकतात. पण ती मानसिकता इथल्या लोकप्रतिनिधीमध्ये असायला पाहिजे, ती मानसिकता नाही. निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त पैशाचा निकष लावून या ठिकाणी राजकारणी मंडळी राजकारण करत आहेत. मला वाटते मला जर इथल्या मतदार राजांनी संधी दिली तर निश्चितच या ठिकाणी एक एम I D C असेल, वेगवेगळे छोटे मोठे उद्योग असतील की ते मी आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी करेल. शेवटी या इथल्या लोकांना, सर्वसामान्य माणसाला आमदार काय असतो, खरं तर बघितलं तर कुठल्याही कार्या कार्यालयामध्ये अधिकाऱ्यावर लोकप्रतिनिधीची वचक राहिलेली नाही. पोलीस स्टेशन असेल, तहसील असेल, पंचायत समिती असेल, कुठल्याही कार्यालयामध्ये सर्वसामान्य माणसाचं पैसे दिल्याशिवाय काम होत नाही. आणि कुठलाही लोकप्रतिनिधी या ठिकाणी अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कामाचा निपटारा कसा होईल याबाबत कुठलाही लोकप्रतिनिधी काम करत नाही. जर मतदार राजांनी मला ही जर संधी उपलब्ध दिली तर येथले सगळे सरकारी कार्यालय असतील, सगळे अधिकारी असतील, इथलं प्रशासन असेल, हे सगळं नीट करण्याचं काम मी माझ्या कार्यकाळामध्ये करेल. सर्वसामान्य माणसाला न्याय मिळवून देण्याचं, इथला शेतकरी असेल, शेत शेतमजूर असेल, व्यापारी असेल, यांच्या हक्कासाठी मी या ठिकाणी काम करणार आहे.
शिवभाऊ, ज्या ओबीसी समाजाच्या बैठका झाल्या त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की लोहा कंधार मतदारसंघामध्ये ओबीसीचा एकच उमेदवार राहील. हा प्रयोग यशस्वी होईल का आणि एकच उमेदवार राहील का असं मला वाटतं?
ओबीसीच्या बैठकामधून जो सूर निघाला त्यामध्ये सर्वानुमते असा ठराव पास झालेला आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे इथल्या संपूर्ण ओबीसी समाजानं उभा टाकायचा आहे. आणि जे काही उमेदवार मागलेले आहेत ते सगळे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे मागलेले आहेत. शेवटी बाळासाहेब आंबेडकर जो निर्णय घेतील तसा ठराव आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांकडे सगळे ओबीसी नेत्यांच्या सहमतीनं, ओबीसीच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सहमतीनं या ठिकाणी पाठवलेला आहे. आणि बाळासाहेब ज्यांना उमेदवारी देतील त्यांचे सर्व बाकीचे उमेदवार काम करतील, जे उमेदवार काम करणार नाही त्यांना या ठिकाणची जनता धडा शिकवेल.
ओबीसीचे अनेक नेते आहेत ज्यांनी महाविकास आघाडीकडे मागणी केलेली आहे किंवा महायुतीकडे मागणी केलेली आहे.
नाही, पण या ठिकाणचा निर्णय जो झालेला आहे ओबीसी समाज बांधवांचा की तो वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला या ठिकाणी पाठिंबा द्यायचा आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना पाठिंबा द्यायचा आहे आणि संपूर्ण ओबीसी समाजाने वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा टाकायचा असा निर्णय ओबीसीच्या कमिटीच्या वतीनं ओबीसी समाज बांधवातून या ठिकाणी झालेला आहे. मला वाटते महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, हे इथल्या ओबीसीला तिकीट अजिबात देणार नाही. कारण प्रस्थापित लोकांना, घराणेशाहीच्या लोकांना, धनदांडग्या लोकांना ते उमेदवारी देत असतात. सर्वसामान्य उमेदवारा माणसाला उमेदवारी देऊन निवडून आणण्याची क्षमता आणि काम फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच करू शकते. म्हणून या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून येणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचे जे बाळासाहेब आंबेडकर आहेत त्यांनीही तिसऱ्या आघाडीसोबत आघाडी करणार असल्याची जोरदार चर्चा चालू आहे.
तो निर्णय सर्वस्वी बाळासाहेब आंबेडकरांचा आहे, पण मी तुम्हाला खात्रीने सांगू शकतो की कोणासोबत युती जरी भविष्यात झाली तरी लोहा मतदारसंघ हा वंचित बहुजन आघाडीसाठीच राहणार आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हा मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही.
ओबीसी मधून प्राध्यापक मनोहर धोंडे सर बी उभा टाकण्याची त्यांची बी जोरदार तयारी चालू आहे. त्यामुळे ओबीसीचे किमान तीन उमेदवार तरी मतदारसंघामध्ये होतील. अशा परिस्थितीमध्ये ओबीसीने नेमकं कुणासोबत राहायचं?
आता ते ओबीसी मतदारांना ठरवायचं आहे. शेवटी कुठल्या उमेदवाराची ताकद आहे, कुठला उमेदवार मतदान घेऊ शकतो, कुणाच्या पक्षाच्या पाठीमागं किती मतदारांची ताकद आहे, कुठला उमेदवार मतदान घेऊ शकतो, कुणाच्या पक्षाच्या पाठीमागं किती मतदारांची ताकद आहे, हे शेवटी मतदार शेवटच्या मतदान करण्याच्या दिवशीपर्यंत तो निर्णय घेत असतो. मला वाटतंय आदरणीय धोंडे सर माझे गुरु आहेत. धोंडे सर एका पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत, त्यांचा स्वतःचा पक्ष आहे. ते अनेक मतदारसंघामध्ये त्यांचे उमेदवार उभा करतील आणि ते त्यांचा प्रचार करतील. कदाचित या मतदारसंघामध्ये ते वेगळा निर्णय बी घेऊ शकतात असं मला ते वाटतं.
धन्यवाद शिवाभाऊ, तुम्ही Hindvi Banaला वेळ दिलात. तुमच्या पुढील कार्याला आमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.